सोशल मीडियावर रील बनवताना नदी उर्फ बाबा खान या व्यक्तीने चर्मकार समाजाबद्दल धार्मिक भावना दुखावेल असे शब्द वापरले. त्यामुळे या व्यक्तीविरोधात कठोर कारवाई करावी व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघ नाशिक शाखा येवला यांच्या वतीने शहर पोलिसांना निवेदन देण्यात आले.
Star 2 Maharashtra News मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
आता एक दोन दिवसापूर्वी इंस्टाग्राम वर नदीम खान उर्फ बाबा सिद्दीकी या जिल्हाधी इसमाने चर्मकार समाजाबद्दल जे सांगितलं आहे, म्हणजे चोर चांभार, म्हणजे का हा समाज चोर आहे असा अपशब्द वापरला आहे आणि त्यांनी समाजाला हे द्वेषपूर्व शब्द वापरल्यामुळे व आमच्या भावना दुखवल्यामुळे त्याला ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कायदेशीर कारवाई ही शासनाने केली पाहिजे.
2-4 दिवसा अगोदर एक रील स्टार म्हणून नदीम खान या इसमाने, राहणार मुंबई या इसमाने आपल्या इंस्टाग्रामच्या रीलच्या माध्यमातून ज्या चर्मकार समाजाच्याबद्दल काही अपशब्द बोलले, त्याबद्दल आपल्या सर्व समाज बांधव, चर्मकार समाज याच्या काही भावना दुखल्या. त्याचप्रमाणे आज आम्ही येवला शहर पोलीस स्टेशन ठिकाणी त्या इस्मास कठोर कारवाई करण्यासाठी एक निवेदन दिलं आहे. तर ते ॲट्रॉसिटी ॲक्ट कायद्यानुसार त्याच्यावर खूप कठोर कारवाई करण्यात यावी आणि असं न केल्यास तर पूर्ण समाज बांधवातर्फे महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येईल, हे सर्व समाज बांधवातर्फे आश्वासन देतो.